नमस्कार मित्रांनो, सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपल्या गणपतीचा सहावा दिवस आहे. उद्या गणपती आपले विसर्जन होणार आहेत यावर्षीचे. तर दरवर्षी आमच्याकडे गणपतीमध्ये एक प्रथा असते. ती प्रथा म्हणजे अशी मित्रांनो की आपले गणपती जेव्हा पाच दिवसाचे असो किंवा सात दिवसाचे असो, तर ते विसर्जन व्हायच्या आदल्या दिवशी आणि विसर्जनाच्या दिवशी आम्ही दरवर्षी प्रत्येकाच्या घरी जाऊन आपला कोकणचा शक्तितुरा सादर करतो. तर कमसे कम पाच मिनिट तरी आपण एक दो किंवा दोन गाणी म्हणतो. तर ते प्रत्येकाच्या घरी जाऊन अशा प्रकारे शक्तितुरा पाच दहा मिनटात दोन गाणी म्हणून सादर केला जातो. तर तोच मी तुम्हाला दाखवणार आहे. आज गणपतीचा सहावा दिवस आहे मित्रांनो. तर या शक्तितुऱ्याची खासियत म्हणजे अशी की यामध्ये मित्रांनो सर्वजण लहानपणापासून लहानपणापासून ते मोठ्यापर्यंत सर्वजण सहभागी होतात. आणि ज्याला आवड आहे तो श गाणेही म्हणू शकतो, तोही शाहीर बनू शकतो, ज्याला आवड आहे तो वाजवू शकतो आणि ज्याला आवड आहे लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वजण सहभागी होतात. तर आवडले तर तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चला जाऊया. चला मित्रांनो, एक एक करून यायला लागलेत. ही आमच्या घरामागची शेती आहे. तर हे अविनाशचं घर आहे. हे बघा, सर्वजण एक एक करून येत आहेत. एवढे मंडळी आहेत मित्रांनो, सर्व पूर्ण वाडीची मंडळी आहेत.
आला घरी हा गणरा.
चढवून नवाज आला घरी हा गणरा.
मूर्ती त्रिभुवनी गाजे कीर्ती.
त्रिभुवनी गाजे कीर्ती, त्रिभुवनी गाजे.
चला मित्रांनो, आजचा हा दिवस संपलेला आहे आणि आज उद्या आपल्या गणपती विसर्जन आहे. तर भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या वाडीतील किंवा गावातील आपल्या कोकणातील शक्तितुरा जपून ठेवा आणि आपला हा कोकणचा वारसा सर्वांनी जपा अशी विनंती करतो आणि आपले व्हिडिओ इथेच थांबवतो. मित्रांनो, भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.